उत्तर प्रदेशच्या मुझफ्फरनगर जवळच्या एका हॉटेलमध्ये काम करणाऱ्या शाहरुख नावाच्या एकमेव मुस्लिम कर्मचाऱ्याला कामावरून काढण्यात आलं, कारण तिथल्या हॉटेलच्या बाहेर आता मालक आणि कर्मचारी यांच्या नावाचे फलक लावण्याचा फतवा निघाला. आणि मंडळी, याच फतव्यामुळं दरवर्षी निघणारी ही कावड यात्रा सध्या चर्चेचा विषय बनली आहे. हा फतवा नक्की काय होता, ही कावड यात्रा का निघते, या सगळ्याची सविस्तर चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहताय Azad Marathi. श्रावण महिना सुरू होताच उत्तर प्रदेश आणि आसपासच्या भागात ही कावड यात्रा सुरू असते. या कावड यात्रेत लाखो लोक दरवर्षी सहभागी होतात. उत्तर प्रदेश सरकारने कावड मार्गावरती पावित्र्य जपण्यासाठी मोठा निर्णय घेतला होता. त्यानुसार खाद्यपदार्थांच्या प्रत्येक दुकान व हातगाड्यांवर संबंधित मालकाचे नाव सांगणारा बोर्ड लावणं बंधनकारक करण्यात आलं होतं. कावड यात्रेत सहभागी झालेल्यांचे पावित्र्य जपण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे, असे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सांगितलं. या शासन निर्णयानंतर उत्तर प्रदेशमध्ये प्रत्येक रेस्टॉरंट, भोजनालय, रस्त्याच्या बाजूचे ढाबे, फूड स्टॉल अशा प्रत्येकानंच मालकाच्या नावाचा बोर्ड लावण्यास सुरुवात देखील केली होती. मात्र काहींनी योगी सरकारच्या या निर्णयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. त्यावर न्यायालयात सुनावणी पार पडली. त्यामध्ये हॉटेल चालक व खाद्यपदार्थांच्या दुकानदारांना मोठा दिलासा देण्यात आलाय. कावड यात्रा प्रकरणी सुप्रीम कोर्टात सुनावणी पूर्ण झाली. त्यामध्ये कोर्टानं नेमप्लेट लावण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाला तात्पुरती स्थगिती दिली आहे. तसेच दुकानावरील किंवा समोरील बोर्डवर दुकानदारांना स्वतःचे नाव लिहिण्याची गरज नाही, असंही सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे. याबाबत सुप्रीम कोर्टाने उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि उत्तराखंड सरकारला नोटीस देखील जारी केली आहे. तसेच या प्रकरणी शुक्रवारपर्यंत उत्तर देण्याचे निर्देशही सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. कावड यात्रा मार्गातील खाद्यपदार्थांच्या दुकानावर मालकाच्या नावाचे फलक लावण्याचा फतवा उत्तराखंड, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश सरकारनं काढला होता. याला आता सुप्रीम कोर्टानं अंतरिम स्थगिती दिली आहे. तसंच हा निर्णय घेणाऱ्या सरकारना कारणे दाखवा नोटीस देखील पाठवली आहे. पण ही कावड यात्रा आहे नक्की काय, तिचं महत्व काय, हे देखील या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. उत्तर भारतात श्रावणात कावड यात्रेचं महत्व आहे. ही कावड यात्रा काय आहे, याचा इतिहास काय आहे, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. श्रावणाच्या प्रत्येक सोमवारी भगवान शिवाची पूजा करणं महत्वाचं मानलं जातं. अशाच उत्तर प्रदेशात श्रावणात कावड यात्रेचं महत्व आहे. या यात्रेत बांबूंच्या दोन टोकांना दोन घागरी बांधलेल्या असतात. भाविक त्या घागरी गंगाजलाने भरतात आणि मग चालत आपली ही कावड यात्रा सुरू करतात. काही भाविक अनवाणीही या प्रवासात सहभागी होतात. काही भाविक ही यात्रा पूर्ण करण्यासाठी सायकल, स्कूटर, मोटरसायकल, जीप किंवा मिनी ट्रकचाही वापर करतात. हे सर्व करताना एक गोष्ट जी अत्यंत महत्वाची आहे ती म्हणजे प्रवासात कोणत्याही वेळेस या पाण्याने भरलेल्या कावडीचा स्पर्श जमिनीला होऊ द्यायचा नसतो.
विशेषतः उत्तर भारतात गौमुख, गंगोत्री, ऋषिकेश आणि हरिद्वार या विविध पवित्र स्थळांवरून गंगेचं पाणी आणण्यासाठी या प्रवासात भाविक येतात, नदीत स्नान करतात आणि कावड खांद्यावर घेऊन जातात. कावड यात्रेत विधीला खूप महत्व आहे. या प्रकारच्या उपासनेचा सराव करून हे लोक आध्यात्मिक विराम घेतात आणि त्यांच्या प्रवासादरम्यान शिवमंत्र आणि स्तोत्रांचा जप करत राहतात. कावड यात्रा पूर्ण केल्यानं लोकांना भगवान शंकराकडून दैवी आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असंही लोकांचा दृढ विश्वास आहे. ही कावड यात्रा श्रावण महिन्यात संतांनी सुरू केली आणि एकोणीसशे साठ पासून ही कावड यात्रा सर्वसामान्य व्यक्ती करू लागल्या. कावड यात्रा प्रामुख्याने श्रावण महिन्यात साजरी केली जाते आणि हा मेळा श्रावण मेळा म्हणून देखील ओळखला जातो. या कावड यात्रेत केवळ पुरुषच नाही तर महिला भाविकही सहभागी होतात. कावड यात्रेचे पुरावे पुराणात देखील सापडतात, तसेच इतिहासात आणि कथाकथनांमध्ये सुद्धा सापडतात. त्याविषयी गेल्या शेकडो वर्षात काही वाद निर्माण झाला नव्हता, पण या वर्षी मात्र या फतव्यामुळे या कावड यात्रेला गालबोट लागले. याविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Azad Marathi. धन्यवाद.